ज्या दिवशी BalasahebThakre यांनी Shivsena या संघटनेची स्थापना केली त्या दिवशी ही अराजकीय मराठी माणसांच्या हितासाठी काम करणारी संघटना असेल असं जाहीरपणे सांगितलं होतं. शिवसेनेच्या पहिल्याच मेळाव्यासाठी मुंबईत सुमारे 4 लाख लोक हजर होते. मुंबईतल्या एखाद्या सभेसाठी 4 लाख लोक जमा होणार ही मुंबईतली पहिलीच वेळ होती. आणि याच पहिल्याच सभेतून घरी जाताना शिवसेनेनी आपली चमक दाखवून काही शिवसैनिकांनी उत्तर भारतीयांच्या आणि दक्षिण भारतीयांची कार्यालये आणि दुकाने फोडली असं म्हटलं जातं. त्यानंतर लगेचच काही वर्षांनी शिवसेनेची राजकीय वाटचाल सुरू झाली आणि Shivsena ही पहिल्यांदा एका पोटनिवडणुकीत उतरली आणि त्यात विजय सुद्धा मिळवला. यानंतर शिवसेनेची विजयाची घोडदौड ही इतकी अखंडपणे राहिली की सत्ता असो किंवा नसो तरी सुद्धा शिवसेनेची दखल मुंबईपासून दिल्लीपर्यंत प्रत्येकालाच घ्यावी लागायची. बऱ्याच वेळा शिवसेनेच्या काही कृत्यांसाठी काँग्रेसचा पाठीमागून पाठिंबा होता असं म्हटलं जातं किंवा काँग्रेसला काही राजकीय साफसफाई करायची असल्यास ते शिवसेनेच्या खांद्यांवरती बंदूक ठेवून ही कामे करून घ्यायचे असंही म्हटलं जातं. खरं तर या बाबतीत तथ्य असो वा नसो, पण इतकं मात्र नक्की की राज्याचं राजकारण असो किंवा दिल्लीचं राजकारण असो, Shivsena ही एक अशी संघटना बनली होती किंवा इतका मजबूत पक्ष बनला होता की प्रत्येक निर्णयात, प्रत्येक कामात सेनेचा समावेश करून घेतला जात होता किंवा सेनेचा सल्ला घेतला जात होता. आजचं राम मंदिराचं श्रेय जरी भारतीय जनता पक्ष घेत असलं तरी बाबरी मशिदीवर पहिला हातोडा हा शिवसैनिकांनीच घातला होता आणि हा बाळासाहेब ठाकरेंचा आदेश होता. अशा धडाडीच्या निर्णयामुळे म्हणा किंवा प्रत्येक वेळी दाखवलेल्या हिमतीमुळे म्हणा, Shivsena हा पक्ष एक कट्टर हिंदुत्ववादी पक्ष म्हणून समोर आला. BalasahebThakre यांच्या अनेक भूमिका या फार स्पष्ट असतात, त्यामुळे त्यांच्या शत्रूंची संख्या सुद्धा तेवढीच वाढत गेली. त्यावेळेस मुंबईवर गुन्हेगारी जगताचं सुद्धा वर्चस्व होतं. एकामागून एक खून होत होते, कधी जमिनीच्या वादातून, कधी पैशांच्या वादातून, तर कधी खंडणीसाठी अशा खुनांची मालिका सुरूच होती. व्यावसायिक प्रदीप जैन, चित्रपट निर्माता जावेद सिद्दीकी, चेंबूरचा फेमस बिल्डर कुकरेजा अशा मोठमोठ्या लोकांचे खून झाले होते आणि त्यातूनच मुंबईत आपली दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न गुन्हेगारी विश्वाच्या काही चेहऱ्यांनी केला. अब्बू सालेम हा दाऊदचा राईट हँड होता. दाऊदच्या रस्त्यात जो कोणी येईल त्या प्रत्येकाला तो संपवायचा. संपूर्ण गँगचा कारभार हा त्याच्याकडेच होता. त्यावेळेस झालेल्या काही गुन्ह्यांचे आरोप सुद्धा दाऊदकडे होते आणि त्या गुन्ह्यांना पूर्णत्वाला आणलं होतं ते अब्बू सालेमने. अब्बू सालेमकडे त्यावेळेस 2 एन्काउंटर स्पेशालिस्ट होते. एकाचं नाव होतं सलीम हड्डी आणि दुसरा होता राजेश इगवे.
राजेश इगवे हा मुंबईतल्या गोरेगाव इथला रहिवासी होता. स्वतःच्या मेहनतीने अभ्यास करून तो मुंबई पोलिसात भरती झाला होता. त्याचे वडील देखील नोकरीला होते. त्यावेळेस मुंबई पोलिसात असणाऱ्या साध्या कॉन्स्टेबलचा सुद्धा रुतबा फार मोठा होता. दाऊदचे वडील सुद्धा पोलीस कॉन्स्टेबल होते आणि त्यातूनच दाऊदच्या लहान मोठ्या चुकांवर पडदा टाकत गेले आणि दाऊद एक दिवस भारताचा मोस्ट वॉन्टेड क्रिमिनल झाला. असाच रुतबा पोलीस कॉन्स्टेबल म्हणून त्यावेळेस राजेश इगवे याचा होता. राजेश इगवे आपल्या ओळखीतून आणि अधिकारातून लहान मोठ्या क्रिमिनलची मदत करायचा. तुरुंगातून कैद्यांना कोर्टांपर्यंत नेणं आणि पुन्हा तुरुंगात आणून सोडणं असं त्याचं काम होतं. त्यातून त्याच्या ओळखी वाढल्या. मग दारूचं व्यसन लागलं. अंडरवर्ल्डमध्ये काम करणारी माणसं त्याच्या दारूचा खर्च करायला लागली. मात्र 1993च्या बॉम्बस्फोटानंतर मुंबई कमिशनर अमरजीत सिंग सांबरा यांनी दरवर्षी लागेबांधे असणाऱ्या पोलिसांची यादी काढायची ऑर्डर दिली. त्यात अनेक पोलीस अधिकाऱ्यांपासून ते पोलीस शिपायांपर्यंत सगळ्यांचाच अंडरवर्ल्डशी संबंध असणाऱ्यांची नावे बाहेर आली आणि त्यात राजेश इगवे याचं देखील नाव आलं. त्यानंतर राजेश इगवे आणि त्यावेळेस अंडरवर्ल्डशी ज्यांचा ज्यांचा संबंध आला त्या प्रत्येक अधिकाऱ्याला आणि शिपायाला देखील बडतर्फ करण्यात आलं. तर काहींनी कोर्टात दाद मागून पुन्हा डिपार्टमेंट जॉईन सुद्धा केलं. मात्र या बडतर्फीचा राजेशवर फार मोठा परिणाम झाला नाही, कारण राजेशचे आधीच गुन्हेगारी जगताबरोबर संबंध प्रस्थापित झाले होते. पोलिसांच्या माहितीनुसार राजेश इगवेवर वेगवेगळे आरोप होते. त्यातीलच मुख्य आरोप होता की राजेशने दाऊदचा राईट हँड अब्बू सालेम याच्या सांगण्यावरून सलीम हड्डी सोबत त्यानं काही निवडक लोकांचा एन्काउंटर केला आणि त्यात राजेश हा मुख्य आरोपी होता. बड्या बड्या नावांच्या एन्काउंटरमध्ये राजेशचा सरळ सहभाग होता. राजेश हा इतका निर्घृणपणे हत्या करायचा की तो फार लवकरच अंडरवर्ल्डमध्ये मोठ्या गुन्हेगारांच्या यादीत जाऊन बसला. जेवढी जास्त निर्घृण हत्या तेवढी जास्त दहशत उद्योगपतींमध्ये बसायची. अशीच दहशत बसवण्यासाठी राजेश प्रत्येक हद्द पार करत होता. आणि असंच एक दिवस पोलिसांना सुगावा लागला की राजेशने अब्बू सलेमकडून म्हणजेच दाऊदकडून BalasahebThakare यांची सुपारी घेतली. BalasahebThakare हे त्यावेळेस संपूर्ण भारतातलं एक हिंदुत्ववादी प्रखर चेहरा आणि प्रभावी राजकारणी म्हणून पुढे आले होते. संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात त्यांचा एक फॅन वर्ग होता. त्यांच्या एका इशाऱ्यावर शिवसैनिक घराबाहेर येऊन रस्त्यावरती आपला जीव देण्यास सुद्धा तयार होते. आणि अशा वेळेस अशा आक्रमक माणसाची सुपारी कोणीतरी घेतली असा सुगावा लागल्यावर पोलिसांची जबाबदारी अचानक वाढली. पोलिसांनी हर प्रकारे युक्तिवाद वापरून याचा सुगावा जाणून घेतला.
पोलिसांचं नेटवर्क स्ट्रॉंग असल्यामुळं पोलिसांना तंतोतंत माहिती मिळत गेली. मात्र स्वतः राजेश पोलीस डिपार्टमेंटला असल्यामुळे त्याला पोलिसांच्या सगळ्या पद्धती ठाऊक होत्या. परंतु BalasahebThakre यांच्या सुरक्षेचा प्रश्न होता, म्हणून पोलिसांनी हर प्रकारे आपले गुप्तहेर कामाला लावून राजेशला रंगेहात 27 सप्टेंबर 1995 ला गाठलं. मात्र पोलिसांनी घेराव घातल्यानंतर राजेशनी आपली बंदूक काढण्याचा प्रयत्न केला आणि तेवढ्यातच पोलिसांनी त्याच्यावर फायरिंग करून त्याला जागेवरच ठार केलं. मुंबईतला एका कुख्यात गुंडाचा त्या दिवशी मृत्यू झाला होता. अनेक लहान मोठ्या व्यावसायिकांना धमकावणं, त्यांना मारणं किंवा जीवे मारण्याची धमकी देणं, किंबहुना ठार मारणे असे गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल होते. पण काही दिवसांनी पोलिसांनी तपासात त्याच्याबाबत असं म्हटलं की त्याने बाळासाहेबांची सुपारी घेतली नव्हती, परंतु त्याच्या इतर गुन्ह्यांची यादी पाहता त्याला अटक करणं भाग होतं. मात्र त्याने केलेल्या चुकीमुळे त्याला आपला जीव गमवावा लागला. असेच नवनवीन फॅक्ट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.